पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई न मिळाल्यानं पातूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या नेतृत्वात akola जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी विमा न भरल्यास मोर्चा काढण्याचा प्रशासनाला इशारा दिला. पीक विमा कंपनीकडून मोबदला मिळत नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं असून याबाबत यापूर्वी आमदार नितीन देशमुख यांनी अकोल्यात बैठक घेतली होती. त्यानंतर बाळापूर इथं आढावा बैठक आयोजित करण्यात आली. मात्र कंपनीचे प्रतिनिधी या बैठकीत उपस्थित नव्हते. यातूनच बाळापूरमध्ये विमा कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान सोमवारी पातूर इथं पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाईबाबत बैठक झाल्यानंतर आमदार देशमुख आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे यांची भेट घेतली. यावेळी 20,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या तक्रारी गहाळ केल्याचा आरोप त्यांनी केला. शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास पीक विमा कंपनीच्या मूळ कंत्राटदाराच्या घरावरच शेतकऱ्यांना सोबत घेऊन मोर्चा काढणार असा इशारा आमदार देशमुख आणि शेतकऱ्यांनी दिला.
आमदारांनी बैठक बोलावली, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आदेश दिल्यावरही सुद्धा ते बैठकीला आले नाही, आज इथं हजर होते. बिमारीचं कारण सांगितलेलं आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सूचना दिल्या की 3 आमचे प्रतिनिधी शिवसेनेचे, समजा शेतकऱ्याच्याकडून 3-4 प्रतिनिधी आमचे आणि विमा कंपनीचे सगळे ते त्याजवळ तर पंचनामे आज रोजी नाही आहेत. आता ते पंचनामे थातूर मातूर खोटे बनावट दस्तावेज तयार करतील, पंचनामे सादर करतील. आजसुद्धा एक पंचनामा नव्हता. नियम काय म्हणते, शेतकऱ्याचा पंचनामा करत असताना कृषी सहाय्यकाची स्वाक्षरी त्याच्यात असली पाहिजे, शेतकऱ्याची असली पाहिजे आणि कंपनीवाल्याची असली पाहिजे. आणि ते पंचनामे एक शेतकऱ्याला द्यायला पाहिजे आणि एक कृषी सहाय्यक आपल्या कृषी ऑफिसमध्ये एक पंचनामा द्यायला पाहिजे. कृषी कार्यालयात वर्ष उलंडून गेला, एक पंचनामा कृषी कार्यालयात सादर नाही, शेतकऱ्याकडे पंचनामे दिलेले नाही. जिल्हाधिकाऱ्यांचे म्हणणं आलं की मी वारंवार यांना पत्रव्यवहार केला, परंतु यांनी आतापर्यंत पंचनामे सादर केले नाही. मग पंचनामे सादर नाही केले तर मग शेतकऱ्याला यांनी मोबदला कुठून देणार? मग यांनी पंचनामे केले का नाही? म्हणून येत्या 15 दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यात 100% शेतकऱ्याला जर मोबदला दिला नाही तर ह्या मतदारसंघातले, ह्या जिल्ह्यातले सर्व शेतकरी घेऊन ज्या कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट आहे, ज्या कंपनीचा जो मूळ मालक आहे त्याच्या घरावर आम्ही जाणार.